Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
मला सगळ्यात आधी हेच समजून घ्यायचं की तुम्ही स्वतः ही निवडणूक कशा पद्धतीने बघितली. निवडणूक म्हणजे एवढा प्रोलॉंग निवडणुकीचा प्रचार आतापर्यंत अनेकांनी बघितला नव्हता. I am sure की तुम्ही सुद्धा तुमच्या राजकीय पत्रकारितेच्या करिअरमध्ये एवढा मोठा, एवढा लांबलचक प्रचार कधी बघितला नसेल. अनेकांना असं वाटलं की पाच पाच फेजमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत किंवा सात फेजमध्ये देशामध्ये निवडणुका होत आहेत. ऑलमोस्ट दोन महिने हा प्रचार सगळा सुरू राहिलेला होता. कंटाळलेले वाटले का लोक? आणि या प्रचारामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, तुम-, तुमच्या दृष्टीने हा प्रचार कसा घडला महाराष्ट्रामधला, तुम्ही कशा पद्धतीने बघता?
एक तर पहिली गोष्ट म्हणजे कधीही महाराष्ट्रात एवढ्या पाच टप्प्यांमध्ये मतदानाच्या फेऱ्या घ्यायची वेळ आलेली नाही, आली नव्हती आणि यावेळी ती आली याचं एकमेव कारण ज्याचं कुठलंही स्पष्टीकरण देता येऊ शकत नाही ते म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांना प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळावा यापेक्षा काही वेगळं कारण असेल असं वरकरणी दिसत नाही, कारण सुरक्षा न्यायव्यवस्थेचा प्रश्न नव्हता. महाराष्ट्राच्यापेक्षा थोडंसं लहान असलेल्या तामिळनाडूमध्ये एका टप्प्यात होऊ शकतात निवडणुका, महाराष्ट्रात मात्र पाच पाच टप्पे घ्यावे लागले. याच्यातच याच्या मागचा राजकीय अर्थ दडलेला आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की यावेळेला महाराष्ट्रात संपूर्ण राज्य म्हणून एक निवडणूक होती का, तर नाही. मला जे काय जाणवलं ते असं की साधारण अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये अठ्ठेचाळीस निवडणुका होता होत्या. स्थानिक मुद्दे, स्थानिक प्रचार, स्थानिक जातीचं समीकरण, स्थानिक राजकीय फाटाफूट हे मुद्दे बाकी कोणत्याही मुद्द्यापेक्षा, राष्ट्रीय किंवा राज्यस्तरावरच्या विषयांपेक्षा अत्यंत महत्त्वाचे ठरले. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस निवडणुका होत्या आणि अठ्ठेचाळीस निवडणुकांचे संदर्भ हे अठ्ठेचाळीस पातळीवरती, अठ्ठेचाळीस टप्प्यांवरती, अठ्ठेचाळीस मुद्द्यांभोवती आपल्याला विचारात घ्यावे लागतील. त्यामुळे राज्यभर म्हणाल असं एकमेव लाट होती का? अजिबातच नव्हती. मोदी यांची लाट होती का? अजिबात होत नव्हती, ती तशी दिसली तरी नाही, जाणवली तरी नाही. त्यामुळे हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य ठरेल. आणि दुसरा यातला एक महत्त्वाचा भाग असा की अनेक राजकीय पक्षांचं आणि त्या राजकीय पक्षांच्या नेत्यांचं भवितव्य, भविष्य या निवडणुकीमध्ये ठरेल. त्यांचा पुढचा उत्तरार्ध कसा असेल त्याचा एक निश्चित आराखडा या निवडणुकीने आपल्याला समोर येईल असं म्हणता येईल.